चलो गए.
तेवढाच.
Bibkhed versus J S P Waghala. तयार राहा, लगेच वजन मोजून घ्या आणि बाकीचे पुढच्या बाजूला ना काही काय ते तो रेड कसा मारतो, काय मारतो का पाहू दे ना आम्हाला. वा वा बादशाह धोत्रानंद आठ नंबर आपल्या टीमसाठी चांगला प्रयत्न करत आहे, परंतु आपल्या टीमसाठी तो खाली हात आलेला आहे.
मार दे ना पहिलं कोय.
बघू आता एक नंबर युवी. वा बघा तब्येत बघा कशी येत आहे. वा
अरे गाणे बोलता तब्येत किती के जोरावर
अरे बालबच्चा कसरत करायचं आहे, व्यायाम करायचा आहे,
तो अर्जुनाकांत कोण बोलायला ती शब्द.
भारी वाटत रखवा हे आपल्या
Dhotranand zero one, jersey number zero one. काय रेड मारतोय, बरोबर डायरेक्ट क्लासच्या बाहेरच. वा वा, क्लास मारले. Zero one Dhotranand zero one चांगली रेड टाकत असताना यानंतर सामना बिबखेड वर्सेस वाघाळा. बिबखेड वर्सेस वाघाळा तयार राहावे. वेटिंग करून ओके मध्ये. हा वार खोराड सावंगी, खोराड सावंगीचा रेडर युवी युवराज सिंग आहे का भाऊ? ठीक आहे. युवी एक नंबर घेतला नाही काय त्याला माहित. अरे वा रे वा वा.
Sangvi one point.
Khorad Sawangi one point Khorad Sawangi. अरे वा रे वा. झिरो ना दोन
लढाई करेन करेन करेन
लढाई करणार के ते डबल लढाई करेन आपण तयार.
मार दे रे.
आपल्यांचा आहे लोकून गेम गेम
लढाई करेन.
काय तुम्हाला?
बरोबर काय बरोबर काय.
गेम गेम रम फक्त
आणि वास्तविक पाहता डबल
गेम गेम रम.
ए तमार काय चार रोज आता तम जावचो काय एवढी इल्ला को बेरे
Raider safe धोत्रानायक एक पॉइंट.
रे दसरा नाईक एक पॉइंट, दसरा नाईक एक पॉइंट, दसरा नाईक एक पॉइंट. रेडर सेफे भाऊ पिसान काय करीची. अरे वा वा, युवीचे का नाही? युवी number one, jersey number one, number one. काय खेळ खेळतोय आणि एक खाली बसून पाहतोय. वा रे वा, युवी जागी थांबला.
Raider out one point Dhotranand.
One point Dhotranand आहे.
धोत्रा नाईक रे नंदई
हम नाईक केरेचा तो नंद
कोण रे नंतर
Dhotra Naik zero one jersey number zero one. काय खेळ खेळतोय, एक नंबर पाय चालवतोय आणि एक नंबर सगळं चालवतोय तो. दोन नंबरचे धंदे करतात. वार वा, थांबा एक मिनिट, पहा सगळे. अरे वा, सुपर डुपर ये मुंबई चार पॉइंट धोत्रा नाईक घेतला मग चार पॉईंट. एक पॉईंट आता आरामात उचलून घ्या म्हणजे समजल. प्रशांत भाऊला आपल्या जवळ धरा जरशी. ए आरामान, प्लेअरला लागणार नाही याची काळजी घ्या, नाहीतर ग्रीन रेड कार्ड दिला की बाहेर टीम. हो डॅश मारा, पण एखादी मेला तर काय करणार.
चालत ना.
हो सुपर डुपर कारभार झाला आता.
ते आतून सांगायला पाहिजेत ना टाइमवर, आपण बाहेरून कसं.
एक मिनिट, हा चालू द्या, चालू द्या, गेम चालू द्या. तीन पॉईंट नाक भाऊ, तीन पॉईंट नाक, तीन पॉईंट नाक,
चालू તમે કેરે છે ને ભાટા વટા ગોતું ભાટા લાગો.
तीन पॉईंट नाक, तीन पॉईंट नाक. अरे हे कोणी धोत्रा नाईक तीन पॉईंट नाक. ए रेफरी ध्यानावर राहा. आताच्या आम्हाला तुम्ही तीन पॉईंट नाही सांगितले, हे चुकीचं आहे ना तुमचं. आला काय नाही बोलले तुम्ही पुढं बा. युवराज सिंग चांगला खेळतोय, जर्सी नंबर झिरो एक काय खेळतोय खरोखर, नेमकीच ऑल आउट झालेला आहे आणि आता तो पाहतोय, करून दाखवतोय. वन पॉईंट, एक मिनिट थांब.
जोता नाही टाइम आउट.
धोत्रा नाईकचा झिरो नंबर वनचा जर्सी काय रेड टाकतोय त्यालाच माहित, फक्त तो खेळतोय. जर्सी नंबर झिरो एक काय खेळ दाखवतोय, एक नंबर. यानंतर होणारा सामना सांगितलेला आहे, तयार राहावे सगळ्यांनी, नाहीतर आपण दुसरा सामना तयार करू. झिरो एक जर्सी नंबर झिरो एक गेम गेम होईल. वा रे वा, युवी आला, युवी डबल डबल टिबल टेबल तोच येऊ राहिला. एकच रेडर आहे का इकडं? तो दिसू राहिला. युवी दाखव तुझा जोर, तवा समजल. वार वा, दाखवला, घेतला का? घेतला बी, असंच वाटतं मला. वन पॉइंट खोराड सावंगी.
खोराड सावंगी तीन, धोत्रानायक नऊ. काय रे बाबा, वाईटच हे ना सगळं. कला करा, प्लस पॉइंट करा, काहीतरी चांगला खेळ दाखवा. खेळ हा दाखवल्यानंतर समजतो खेळ आहे काय. हारून तुम्ही विन नका देऊ, फक्त लोक द्यायला लागले. वार वा, जर्सी नंबर झिरो आठ काय गेम दाखवतोय, झिरो आठ. वार वा, आहा. आला युवी खोराड सावंगीचा युवी दाखवून देतोय खरोखर, कारण प्रत्येक वेळेस तो दिसतोय रेड करताना. युवी चालू द्या, चालू द्या आरामानं. युवी खोराड सावंगीचा युवी, अरे वा काय डाय होती, मछली जैसी डाय होती भाई. वन पॉइंट खोराड सावंगी. वसूल तर करताय, वसूल केल्यावरच तुम्ही पुढे जासाल भाऊ. धोत्रा नायकचा झिरो नऊ जर्सी नंबर नवीन रेडर दाखवतोय पट्ट्या बांधून. बघा रेडर काय करू शकतो आपल्या टीम साठी. आहा, गेम आहे भाऊ, सोपं नाही हो. अरे गेम आहे गेम.
ऊन आता घालेन रे.
आता झिरो नऊ वापस फुगट फागट गेला. रेडर एकच, पण तो घेऊन चाललाय पॉइंट. अरे एक युवी नंबर वन खरोखर दाखवत आहे तो त्याची कला. त्या खेळतोय, एकही रेड दुसऱ्याला नाही टाकू देत, याचा अर्थ त्याचा गेम खरोखर गेम आहे. चला फुगट फागट raid, time out, technical time out, official time out केला. हाफ टाइमची सेकंड सेकंड रेड यानंतर होईल ती हाफ टाइम पूर्ण होईल. आणि वन पॉइंट धोत्रा नाही सेकंड लास्ट, सॉरी हा, आपल्याला ते सुचलं नाही, समाधान चव्हाणनं सुचवलं.
ओरडी.
युवी एक नंबरवर आला आणि खरोखर त्यानं करून दाखवलं, सांगून दाखवलं. लास्ट रेड हाफ टाइमची गेला का?
बस रे बादशाह.
वन पॉइंट खोराड सावंगी.
अरे दादा, तीच लास्ट होती रे. ठीक आहे, लास्ट रेड. आता लॉबी चेंज करायची फक्त, ध्यानात ठेवा. अंपायर आकाश चव्हाण, अरे खरोखर टाइम आउट झालेला आहे. अरे तुम्ही दोघं झोपू नका.
टाइम दोन मिनिटं भाऊ
ए कचरा दशर युवी वारो जर्सी नंबर एक दाखवतोय आपला गेम. खरोखर खेळ खेळतोय आणि तो kabbadi चा असा किंग असं वाटतोय, कारण पूर्ण रेड त्यानं टाकले. वन पॉइंट खोराड सावंगी. धोत्रा नाईकचा जर्सी नंबर तीन. वारवा काय किक मारले पण फेल ठरले. त्यानंतर आता तो काय करू शकतो आपल्या टीमसाठी हे आपण पाहू. यानंतर होणारा सामना खेड वर्सेस वाघाळा. प्लेअर तयार राहा. सुपर टॅकल ऑन. दोन पॉइंट घेऊ शकते, नाही तर एक पॉइंट तो घेऊन जाऊ शकतो. आणि युवी हा एकमेव मात्र खिलाडी आहे की त्यांच्या सगळ्या रेड तो एकटाच टाकत आहे, कोणी त्याला धरत नाहीये. सगळ्या रेड त्यांच्या त्याच्या एकट्याच्या आहे. युवे वारा वारा काय पाय चालवतो त्यालाच माहित नाही. वारा युवे. ए मागच्या प्लेअरनं पहा, क्लिअर पहा, क्लिअर. सुपर टॅकल ऑन आहे. वन पॉइंट खोराड सावंगी. धोत्रा नाईकचा जर्सी नंबर नऊ. वारवा जर्सी नंबर नऊ. बघू आपल्या टीमसाठी काय करू शकतो जर्सी नंबर नऊ. अरे लपत छपत तो खेळ खेळत आहे आणि काय करतो तो आपल्या टीमसाठी ते आपण पाहू. फुगट ठाकट वापस गेला. युवे आला डबल युवे. इकडे सुपर टॅकल ऑन धोत्रा नाईक साठी आणि युवी खेळायसाठी तयार. पाय चालवतोय, पाय चालवतोय. इकडे जर्सी नंबर नऊ फक्त त्याला पाहत आहे. आणि बघू आता जर्सी नंबर नऊ घाबरला. वन पॉइंट खोराड सावंगी.
धोतर नाईकचा सात. वन पॉइंट टू पॉइंट असं करून तीन पॉइंट. खोराड सावंगी धोतर नाईक आला आउट. Time out. Sawangi अकरा, नाईक दहा. वा रे वा. युवे एकच एकमेव खिलाडी युवी सगळा खेळ खेळत आहे, त्याला ते आउट होऊ देत नाही आणि त्यांच्या टीमचा तर सगळ्या गोष्टी तो सांभाळत आहे, सगळ्या पॉइंट लेवल सगळ्या गोष्टी आणि त्यांनी करून दाखवलं.
याचा खिचून
आघाडी पिछाडी इथं पण करून दाखवली. मतदानातच होत नसते आघाडी पिछाडी. वारे वाय युवे जर्सी नंबर एक. वारा काय करतोय खिलाडी, त्यानं करून दाखवलं. दादा.
Raider out one point Khorad Sawangi.
वरनं बेली जा बाकी झाले.
याच्यानंतरचा होणारा सामना बिबटेड वर्सेस वाघोळा. या दोन्ही संघाला कृपया विनंती आहे की आपण आपलं वेट करून लवकरात लवकर रेडी व्हावं. बिबखेड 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 वर्सेस वाघोळा या दोन्ही संघाला विनंती आहे की कृपया आपण आपलं वेट करून लवकरात लवकर ग्राउंड मध्ये हजर व्हावं.
हॅलो, वा, ओ शबाश, वारे पठ्ठ्या धोत्रा नाईक. अरे यार, तर मागे ते बाजू एक. ए, थांब रे, ए, थांब, टाइम टाइम आउट. ए, गेम थांब, गेम बंद कर रे. हा, सावंगीचे पॉइंट झालेले बारा आणि धोत्रा नाईक अकरा. सावंगीकडे एक पॉइंटची लीड आहे. वा, टाइम झालेला आहे, पाच मिनिटं बाकी आहे अजून.
वा भाऊ भाऊ एवढी जाण बोलवतो मस्त पैकी एवढी शाळेसमोर. वा चलो मस्त रेड. हा भाऊ बोलणे.
त्याच्यानंतरचा होणारा सामना बिबखेड वर्सेस वाघोळा.
आपण सोबत
कृपया या दोन्ही संघाला विनंती आहे की आपण आपले वेट करून रेडी व्हावं.
देवानगर लागे कारण
बिबखेड वर्सेस वाघोळा या दोन्ही संघाला विनंती आहे की कृपया आपण आपलं वेट करून रेडी राहावं. टाइम खूप झालेला आहे. फर्स्ट राऊंड चालू आहे, चार वाजलेले. वन नाईट शोचा मॅच आपला. रेडर चांगल्या प्रकारे रेड मारत आहे.
लावतोच
वन पॉइंट सावंगी, एक पॉइंट सावंगी. ओके वा
मत मारे जास्त एकदा
हम्म.
बिबखेड वर्सेस वाघाळा या टीमांनी लवकरात लवकर वेट मोजून घ्यावे, शिक्का मारून घ्यावा.
ठीक आहे मग. बरं.
देख तू शंभर टक्का लात्या जा.
होईन दादा तुमचा बी मॅच.
नाही नाही हिंमत आहे बरं.
शांतीला धरा. शेवटचे दोन मिनिट बाकी.
हायच दे ना का भरण इकडे देणे.
वा रे वा, पठ्ठ्या एकटाच खेळतोय. सावंगीकडनं एकटाच खेळतोय. वन पॉइंट सावंगी.
काही काय नाही.
बघा वीस मिनिटं कंटिन्यू रेड करतोय तो एकटाच. विवी वा हो, आरामात होऊ द्या. One point Sawangi. सावंगीचे पॉइंट झालेले आहे पंधरा आणि धोत्रा नाईक यांचे पॉइंट झालेले आहे अकरा. एक मिनिट बाकी आहे.
काय विचार आहे?
दादा टाइम आउट घ्या. हा
बराबर आहे.
बराबर आहे ना मग?
तुमचा माणूस पाठवतो वाटलं असतं.
पॉइंट मध्ये काही गलती होणार नाही ते बी काही. हा स्कोर झालेला आहे अं, सावंगीचे पंधरा आणि धोत्रा नंदई याचे झालेले आहे अकरा. एक मिनिटाचा वेळ बाकी आहे म्हणा. पामणे बाबू मन नाही दिनो चालत बज
या ते बी जाती देखील दसरं.
पुढे लक्ष द्या, पुढे लक्ष द्या.
हाव नाही हाव ये मग मग परवा दिलं परवा एक एक दाणा खाता मी.
ओढे आंग देखो टाइम गिमी देखो, टाइम गिमी देखो रो.
वा वारे पठ्ठ्या. One point Sawangi. Last raid, last raid असेल ही, लास्ट रेड असेल,
असेल कोणी लास्ट रेड कर.
लास्ट रेड आहे दादा.
असेल असेल तेव्हा समजा तू.
वा झाला विन झाला तो पोरगा, एकटाच खेळलाय. याला म्हणतात kabbadi. आणि आपल्याला काय kabbadi आवडत नाही आपल्याला.